चोपडा नगर परिषदेमधील स्ट्रॉंग रूम जामर बसवण्याची मागणी. चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर दोन डिसेंबर रोजी झालेली मतदान प्रक्रिया पार पडली. तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार असल्याने पण निवडणूक आयोगाने एकवीस डिसेंबर रोजी तारीख जाहीर झाली. एकवीस दिवसाच्या विलंबाने मतदान यंत्रात फेरफार होऊ नये म्हणून व चोपडा नगर परिषदमधील असलेल्या स्ट्रॉंग रूमला जामर बसवण्यात यावे अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे सर्व नगरसेवक यांनी मागणी केली आहे. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवारसह नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी हे चोपडा शहर पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणीसाठी आले असता त्यांनी स्ट्रॉंगला भेट न देता परस्पर निघून गेले. यामुळे शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांच्यासह सर्व नगरसेवक यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी चोपडा नगर परिषदेचे सहाय्यक निर्णय अधिकारी गायकवाड यांना निवेदन दिले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आम्ही आज रोजी जे दोन डिसेंबर रोजी जे झालेलं मतदान आहे नगरपालिकेचं, तर आम्हाला तीन तारखेला काउंटिंग होईल असं सांगितलेलं होतं, पण माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ते तीन तारखेऐवजी म्हणजे तीन डिसेंबरऐवजी एकवीस डिसेंबर करण्यात आलेलं आहे. परंतु आज रोजी चोपडा नगर परिषदेमध्ये जे स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमचे पुरेसा त्यांचं स्ट्रॉंग रूमचे जे C C T V footage आहे ते उपलब्ध करून देणे, उमेदवारांना मोबाईलवरून स्ट्रॉंग रूमची मॉनिटरिंग करण्याबाबतची परवानगी देणे या संबंधित आमच्या निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि अगोदर एक दोन दिवसापूर्वी एस पी साहेब चोपड्याला आले असताना स्ट्रॉंग रूमची सुरक्षा न बघता ते परस्पर निघून गेले, त्यामुळे आम्हाला थोडीशी मनात शंका वाटते की व जर स्ट्रॉंग रूमला त्यांनी पण भेट दिली असती तर आमच्या थोडासा मनात शंका कमी आली असती. परंतु आज बघायला गेलं तर आम्हाला स्ट्रॉंग रूमची सुरक्षासाठी आम्हाला होण्याची परवानगी द्यावी हीच आमची आज रोजी मागणी आहे.
म्हणजे जामर त्यांनी बसवावं असं ते आपलं म्हणणं आहे.
जॅमर आम्ही स्वतःही बसवू शकतो किंवा त्यांनी बसवलं तर त्यांचे C C T V footage आम्हाला मोबाईलवरती उपलब्ध करण्यात यावे.
हे निवेदन दिलं आहे, मागणी केलेली आहे.
निवेदन आम्ही सर्व उमेदवारांनी मुख्य अधिकारी साहेब तसेच निवडणूक निर्णय अधिकारी साहेब तसेच तहसीलदार साहेब, पी I साहेब आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेले आहे.